बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी संबंधित खंडणी मागितल्याने मंत्री धनंजय मुंडेंचे समर्थक वाल्मिक कराड यांना सीआयडीने अटक केली आहे. एकतीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराड पोलिसांना शरण आल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली जात असतानाच आता वाल्मिक कराड संदर्भात धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडला यापूर्वीच ईडीकडून नोटीस आली होती. वाल्मिक कराडने जमवलेल्या संपत्तीचा आकडा पाहून ईडीचे अधिकारीही थक्क झाल्याची चर्चा आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी कशाप्रकारे वाल्मिक कराडने बेकायदेशीर उद्योगांच्या माध्यमातून बीडमध्ये दहशत पसरवली असून त्या माध्यमातून पैसा गोळा केल्याचं अनेक ठिकाणी झालेल्या आक्रोश सभामध्ये जाहीर भाषणातून सांगितलं आहे. झी चोवीस तासला टू the point कार्यक्रमात दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये सुरेश धस यांनी हावरटपणाचे राजकारण धनंजय मुंडेंनी केलं. धनंजय मुंडेंनी वाळूतून पैसा, राखेतून पैसा कमवला. घरकुलांसाठी त्यांनी दहा दहा हजार रुपयाची वसुली केल्याचा गंभीर आरोप केला. याच मुलाखतीमध्ये धस यांनी वाल्मिक कराडने पंधराशे कोटीची संपत्ती जमवल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. या संपत्ती संदर्भातील चौकशीसाठी ईडीची दोन महिन्यापूर्वीच वाल्मिकला नोटीस आल्याचंही धस यांनी म्हटलं आहे. म्हणजेच आकड्यात सांगायचं झालं तर वाल्मिक कराडची संपत्ती एकूण पंधराशे कोटी इतकी आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.